नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाचा उपमा. तर हा भगरीचा उपमा केलेला आहे. अगदी मोकळा सळसळीत असा उपमा तयार झालेला आहे. तर आता आपण रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पॅन गरम करत ठेवलेला होता. तर आता ही पॅन ही छान गरम झालेला आहे. याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तर उपवासाच्या वेळी मी तूपच घालते. तर याच्यामध्ये 2 बारीक वाटलेल्या मिरची घातलेल्या आहेत. आपल्याला याच्यामध्ये लाल तिखटही घालायचं आहे म्हणून मिरचीचा ठेचा मी थोडासाच घातलेला आहे. फक्त मिरची वाटून घेतलेली आहे, बाकी काही नाही त्याच्यामध्ये. तर इथे एका बटाट्याची साल काढून हा बटाटा बारीक कापून घेतलेला आहे. मी याच्यामध्ये कच्चाच बटाटा घातलेला आहे, उकडलेला घातला तरी चालतो. तर हे सगळीकडून असं आपण परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. हे उपवासाचंच मीठ आहे, उपवासाचं मीठ मिळतं स्पेशली. तर हे सैंधव लाल मीठ असतं. तर आता हे आपण हलवून घेतोय. आता याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत चवीनुसार. नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, पण थोडंसं लाल तिखट घातल्यामुळे टेस्टही छान येते. आपल्याला 9 दिवस उपवास असतात, तर असं वेगवेगळ्या प्रकार बनवून खायचे, मस्त लागतं आणि उपवास केले तर असं वाटणारही नाही असे वेगवेगळे प्रकार करून खाल्ले तर. आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली भगर आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक अर्धी वाटी मी इथे भगर घेतलेली आहे. भगर घालून घेतलेली आहे. आता सगळीकडून हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात अर्धी वाटी इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. हे बघा, अर्धी वाटी एवढंच पाणी घातलेलं आहे मी. परत लागलं तर थोडंसं घालायचं, भगर शिजले का बघून. तर ह्या सगळीकडून असं मिक्स करून घ्यायचे आणि मंद गॅसवरच हे भगर शिजवून घ्यायचे. आता आपण पाणी घालून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचे भगर. भगर भाजून घेतल्यावर आपल्याला अशी मोकळी भगर करायची असेल तर अगोदर एक 10 ते 15 मिनिट भिजवून ठेवायची, म्हणजे पटकन भगर शिजली जाते. हे बघा, मस्त भगर शिजलेली आहे आणि याच्यामध्ये जो बटाटा घातलेला आहे तोही शिजलेला आहे, मऊ झाला एकदम. तर आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आपण अजून शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही. भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट 2 चमचे आता याच्यामध्ये मी घालून घेते आणि सगळीकडून हे हलवून घ्यायचे. तर ही बघा, भगरीचा उपमा किंवा मोकळी भगर काही म्हणा, मस्त तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा, भगरीचा उपमा तयार झालेला आहे. अगदी मोकळा असा झालेला आहे. जर तुम्हाला असा नसेल आवडत नुसता खायला तर याच्यासोबत लिंबू किंवा दही ताक याच्यासोबत खाऊ शकता. तर या नवरात्रीमध्ये तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.